Hello everyone, this is your DY sir. सर्वप्रथम सगळ्यात पहिले तर तुमच्या सर्वांचे thank you very much. आज आपले आत्ता 5000 सबस्क्रायबर जे आहे ते कंप्लीट झाले आहे. तुमच्या सगळ्यांनी खूप मला साथ दिली आहे, असंच तुम्ही साथ देत राहा. आपण 5000, 10,000, 1 लॅक सबस्क्रायबरचा माइलस्टोन कंप्लीट करून टाकू. आता जो आहे या 5000 सबस्क्रायबर झाल्याबरोबर तुमच्यासाठी मी एक महत्वाचा व्हिडिओ आणत आहो आणि तो आहे आपला तुम्हाला कठीण वाटणारा मॅपवाला. मॅपवाला व्हिडिओ जो आहे तो तुमचा पटकन तुम्ही पाहून घ्या. जास्तीत जास्त क्वेश्चन याच्यातून येण्याचे चान्सेस आहे. तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला दोन प्रश्न राहतात मॅप प्लॉटिंगमध्ये, क्वेश्चन नंबर 4A आणि क्वेश्चन नंबर 4B, प्रश्न चौथा अ आणि प्रश्न चौथा आ, असे दोन प्रश्न राहते. आता तुमच्या पूर्ण भूगोलाच्या पुस्तकात दोन महत्वाचे वेगळे वेगळे देश दिले आहे, एक आहे आपला भारत आणि एक आहे ब्राझील. आता तुम्हाला समजा का भारताचा नकाशा प्लॉट करा, त्याच्यावर समजा का कोणते तरी काहीतरी दाखवा असा आला भारतावर, तर ब्राझीलवर जो आहे तो नकाशा देऊन राहिला, त्याचे प्रश्नाचे उत्तर दिले राहील. समजा का भारताच्या याच्यावर प्रश्नाचे उत्तर राहील, तर ब्राझीलचा जो नकाशा आहे त्याच्यावर प्लॉट करा असा आपल्याला क्वेश्चन येते. पहा मग आता मला तरी वाटत आहे की या वर्षी जो आहे तुम्हाला भारताचा नकाशा प्लॉट करा म्हणून क्वेश्चन येईल, ठीक आहे ना. ब्राझीलवर जो आहे तुमचा प्रश्नाचे उत्तर द्या म्हणून क्वेश्चन येणार आहे, असा मला तरी एक अंदाज वाटत आहे. पण शेवटचा पेपर आहे त्याच्यामुळे आपण रिस्क नाही घेऊ. मी आता तुम्हाला पहिले भारताचा नकाशाचे जे महत्वाचे काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट पॉईंट आहे ते प्लॉट करून दाखवतो. त्याच्यानंतर काही वेळानंतर आपण ब्राझीलचा नकाशा पाहू, तो पण मी तुम्हाला प्लॉट करून दाखवतो. पण जास्ती चान्सेस आहे यावेळेस की भारताचा नकाशा जो आहे तोच येईल. आता पहा, भारत आपला जो देश आहे हा मेन पाच भागामध्ये, पाच पार्टमध्ये डिवाइड झाला आहे. सगळ्यात पहिला आहे हिमालय. आता पहा, हा इथूनचा असा जो प्रदेश आहे हा आहे आपला हिमालय. काय आपला हा हिमालय. आता हिमालय हा वाला झाला. त्याच्यानंतर दुसरा वाला हा वाला जो भाग आहे, एवढा भाग समजा, हा एवढा जो भाग आहे हा आहे उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. कोणता आहे हा? उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. त्याच्यानंतर हा त्याच्या खालचा जर भाग पाहिलो आपण, हा एवढा भाग थोडासा असा हा ट्रायंग्युलर पार्ट, तर हा वाला जो आहे हा आहे आपला द्वीपकल्प. कोणता भाग आहे आपला हा? द्वीपकल्प. आणि समजा का हा एकदम एंडिंगचा भाग पाहिलो आपण, हा एंडिंगचा, याला म्हणतो आपण किनारपट्टी. याला काय म्हणतो आपण? किनारपट्टी. आणि किनारपट्टीला लागूनच जो प्रदेश आहे हा वाला, हा आहे आपला घाट. किनारपट्टीला लागूनच असलेला काय आपला घाट, लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर शेवटचा जो आहे इकडे जो आहे हा आहे आपला अंदमान निकोबार आणि इकडे जो आहे तो आहे आपले लक्षद्वीप. म्हणून याला म्हणतो आपण दोन वेगळे वेगळे आहे, म्हणून याला म्हणतो आपण द्वीप समूह. याला काय म्हणतो आपण? द्वीप समूह. पहा मग प्रमुख कोणते पाच भाग आहे? हिमालय, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, द्वीपकल्प, किनारपट्टीचा प्रदेश, त्याच्या साईडलाच जो आहे तो घाट, आणि हे जे आहे हे काय आपले द्वीप समूह. आता कधी बी नकाशामध्ये लक्षात ठेवा, जी वरची डायरेक्शन राहते ते राहते आपली उत्तर दिशा, उत्तर म्हणजे होते नॉर्थ, आणि जे खालची राहते ते राहते आपली दक्षिण दिशा. हे आहे आपली दक्षिण. उत्तर जर आपण असे उभे आहोत तर उजव्या साईडला जो राहते ते राहते आपली पूर्व, काय राहील ते आपली पूर्व. आणि डाव्या साईडला जे राहील ते राहील आपली पश्चिम. लक्षात ठेवा, ते कोणची राहील आपली? पश्चिम. वरच्या साईडले उत्तर, खालच्या साईडले दक्षिण, उजव्या साईडले पूर्व आणि डाव्या साईडले काय राहील आपली? पश्चिम. एवढं लक्षात राहील. आता उजव्या साईडचा भाग नेहमी कोणता राहते आपला? पूर्व. तर हा वाला जो भाग आहे, इथून हा इथपर्यंत काय आपला हिमालय आहे. तर हा इकडचा जो भाग आहे हा आहे आपला पूर्व हिमालय. कोणता हिमालय आहे आपला हा? पूर्व हिमालय. आणि हा वाला जो भाग आहे, हा वाला जो आहे, हा आहे आपला पश्चिम हिमालय. कोणता हिमालय आपला हा? पश्चिम हिमालय. हे वाली जी किनारपट्टी आहे हे पूर्व साईडला आहे, उजव्या साईडला आहे, म्हणजे हे कोणती आहे? पूर्व किनारपट्टी. आणि हे डाव्या साईडला आहे, याला म्हणतो आपण पश्चिम किनारपट्टी. हा वाला जो आहे पूर्वच्या साईडला, हा पहा उजव्या साईडला घाट आहे, म्हणून याला म्हणतो आपण पूर्व घाट. आणि हा वाला इकडच्या डाव्या साईडला आहे, लेफ्ट साईडला आहे, तर याला म्हणतो आपण पश्चिम घाट. एवढं लक्षात राहील. आणि आता लक्षात ठेवा, याच्या जस्ट खाली आपल्या इंडियाच्या हा जो आहे हा आहे आपला हिंदी महासागर. कोणता आहे आपला हा? हिंदी महासागर. इकडच्या साईडले जो आहे पश्चिम साईडले तो आहे आपला अरबी समुद्र. आणि इकडच्या साईडले जो आहे उजव्या साईडले म्हणजे पूर्वेच्या साईडले तो आहे आपला बंगालचा उपसागर. एवढ्या गोष्टी लक्षात राहील. त्याच्यानंतर आता पहा हा क्वेश्चन, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही 2-3 वेळा रिपीट करून पहा, 2x वर पहा, तुम्हाला समजणं आवश्यक आहे. आता इथं कोणते कोणते रिपीटेडली येऊ शकते तेच क्वेश्चन मी तुमचे घेणार आहोत, जास्त काही घेत नाही मी, त्याच्यातून येईल अशी आपण होप करू. सगळ्यात पहिले पश्चिम हिमालय. आता पहा हा वाला जो एवढा भाग आहे, हा वाला जो एवढा भाग आहे, हा वाला, हा आहे आपला पश्चिम हिमालय. काय आपला हा? पश्चिम हिमालय. त्यानंतर हा वाला जो इकडचा भाग आहे हा वाला, हा आहे आपला पूर्व हिमालय. हा कोणता आहे आपला? पश्चिम हिमालय, पश्चिम हिमालय. आणि हा कोणता आहे आपला? पूर्व हिमालय. ओके. त्याच्यानंतर जर आपला आला एक येते थरचे वाळवंट. कोणता प्रदेश येईल आपला? थरचे वाळवंट. आता हा जो इथून एवढा भाग आहे हा वाला, हा आहे आपला थरचे वाळवंट. कोणता आहे आपला हा? थरचे वाळवंट. त्याच्यानंतर आपल्याला एक पूर्व किनारपट्टी, हा इथून असा तुम्हाला शेडेड करून टाकायचा आहे, हा एवढा भाग, हा आहे आपली पूर्व किनारपट्टी. आणि इकडून एवढी भाग जी आहे हे कोणती आहे आपली? पश्चिम किनारपट्टी. एवढं लक्षात राहील. त्याच्यानंतर आता नेक्स्ट एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे आपल्या याच्यात, तो आहे आपला सिक्कीम. सिक्कीम दाखवा म्हणून येते. आता नकाशामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जेवढे बी 6 प्रश्न येते टोटल 6 पैकी तुम्हाला 4 सॉल्व्ह करायचे राहते. आता ते 4 आहे, तुम्ही 6 बी सोडवले तरी चालते. इथं तुम्हाला सूची लिहिणं आवश्यक आहे. काय लिहायचं आहे तुम्हाला? सूची. ठीक आहे, सूची लिहायचा. इथं डब्बे काढायचे, 4 असेल तर 4, 5 असेल तर 5, 6 काढले असेल तर 6. आणि त्याच्यासमोर काहीतरी आले आपल्याला नोटेशन द्यावं लागते वेगळे वेगळे.
ठीक आहे, वेगळे वेगळे काहीतरी मी देतो अशा प्रकारे. आणि प्रत्येकाला जो आहे तो नावं द्यायचं आणि त्याच नावानं, जसं आता पूर्व हिमालयाला मी असा देतो, हा आहे आपला पूर्व हिमालय, पूर्व हिमालय. तर इकडच्या साईडला हा पूर्व हिमालय आहे, तर मी काय करतो, याला असे असे तिरप्या रेषा देतो इकडच्या साईडचे. त्यानंतर समजा का हा जो आहे आपला, हा आहे पश्चिम हिमालय, मग हा वाला जो आहे इथं आडव्या रेषा, म्हणजे हा अशा प्रकारचा देऊन देतो. हा झाला आपला पश्चिम हिमालय. हा वाला जो भाग आहे हा आहे पूर्व किनारपट्टी, पूर्व किनारपट्टी. मग इथं जो आहे असे असे डॉट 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 देतो. हे वाले झाले माझे पूर्व किनारपट्टी. हे आहे पश्चिम किनारपट्टी, तर असे गोले गोले गोल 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 देऊन देतो. हे आहे आपली पश्चिम किनारपट्टी. तर अशी सूची देणं तुम्हाला आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला जे आहे ते मार्क भेटते, नाही तर तुम्हाला मार्क भेटत नाही. लक्षात राहील एवढा. त्याच्यानंतर आता पहा, सिक्कीम, सिक्कीम दाखवायचं आहे आपल्याला. सिक्कीम कुठं आहे? तर हा वाला पहा, इथला जो छोटासा भाग आहे हा वाला, हा छोटासा भाग जो आहे हा आहे आपला सिक्कीम, याला म्हणतो आपण सिक्कीम. हा तुमच्या पेपरमध्ये येऊ शकते. त्याच्यानंतर एक महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे शीत वाळवंट. आता हा इथूनचा जो आहे हिमालयातला काही भाग, त्यालाच म्हणतो आपण शीत वाळवंट. हा इथपर्यंत असा तुम्हाला प्रदेश दाखवायचा आहे. हा वाला जो आहे हा आहे आपला शीत वाळवंट, लक्षात ठेवा. हा कोणता आहे आपला? शीत वाळवंट. त्याच्यानंतर अंदमान निकोबार बेटे, हा जो इकडचा आहे हा आहे आपला अंदमान निकोबार बेटे आणि हे आहे आपले लक्षद्वीप वाले बेटे. त्याच्यानंतर चिल्का सरोवर, एक महत्वाचा प्रश्न आहे, चिल्का सरोवर. ओके, तर चिल्का सरोवर कुठे येते? तर हा वाला जो भाग आहे इथं, हा वाला जो आहे हा आहे आपला चिल्का सरोवर, लक्षात ठेवा. इकडच्या साईडला जो आहे तो आहे आपला चिल्का सरोवर. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आहे आपला अंदमान निकोबार बेट झाला, कावेरी नदी. कोणती नदी आहे आपली हे? कावेरी नदी. आता पहा, इथं थोडासा हा टोक गेला इथं, इथपर्यंत येते कावेरी नदी. इथून असा काढायचा, इथं थोडासा असा खाली जाऊ द्यायचा, वर जाऊ द्यायचा आणि असा काढून टाकायचा. हे वाली जी नदी आहे ना, इकडच्या साईडला असा ॲरो द्यायचा, म्हणजे हे इकडून इकडे जात आहे समुद्राकडे. कोणतीही नदी समुद्राकडेच जाते, लक्षात ठेवा. हे वाली जी नदी आहे हे कोणती आहे आपली? कावेरी नदी. त्याच्यानंतर अजून काही इम्पॉर्टंट वाले प्रश्न आहे ते वाले पाहून घेऊ आपण. कावेरी नदी झाला, अंदमान निकोबार झाला, लक्षद्वीप बेटे झाला. त्यानंतर जम्मू आणि काश्मीर. आता पहा, हा वाला जो प्रदेश आहे वरचा, हा आहे आपला जम्मू आणि काश्मीर. हा एवढा भाग जो आहे हा आहे आपला जम्मू आणि काश्मीर. हा वाला जो भाग आहे हा आहे आपला लडाखचा भाग. हा कोणता? इकडचा लडाखचा भाग. हा वाला जो आहे तो आहे जम्मू आणि काश्मीरचा भाग. त्यानंतर नेक्स्ट वाला एक इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे आहे आपला अरुणाचल प्रदेश. आता पहा, हा वाला जो भाग आहे हा आहे आपला अरुणाचल प्रदेश, हा एवढा, ठीक आहे, हा आहे आपला अरुणाचल प्रदेश, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अजून एक व्हेरी इम्पॉर्टंट आहे, पश्चिम बंगाल. आता पहा, लोकसंख्येची दाट घनता असलेलं राज्य, लोकसंख्येची दाट घनता असलेलं राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. तर हा वाला जो आहे आपला, हा एवढा जो दिसत आहे, हा आहे आपला पश्चिम बंगाल, लक्षात ठेवा त्याला पण. त्याच्यानंतर जो आहे एक अजून इम्पॉर्टंट येते, उत्तरेकडील सर्वात जास्त लोकसंख्येची घनता असलेलं राज्य, उत्तरेकडील सगळ्यात जास्त, आणि तो आहे आपला उत्तर प्रदेश. हा बिहार आणि हा वाला जो आहे हा उत्तर प्रदेश. तर हा वाला जो भाग आहे हा जो आहे लोकसंख्येची सगळ्यात दाट, पाहता उत्तरेकडील जास्त लोकसंख्येची घनता असलेला, उत्तरेकडील सगळ्यात जास्त लोकसंख्येची घनता असलेला राज्य म्हणजे आपला उत्तर प्रदेश. त्याच्यानंतर अजून काही महत्वाचा प्रश्न आहे भारताचा, एक मिनिट. हा पहा, आता सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न आहे तो म्हणजे कर्कवृत्त. कोणता आहे तो आपला? कर्कवृत्त. आता कर्कवृत्त कसा काढाल, तर इथून जो आहे अशी dot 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 मध्ये सरळ अशी एक रेष काढायची, थोडी अशी खालून हे अशी वरपर्यंत गेली पाहिजे. आणि हा वाला जो आहे तोच आहे आपला कर्कवृत्त. इथं लिहून टाकायचं कर्कवृत्त. ओके, हा आहे आपला कर्कवृत्त. त्याच्यानंतर आहे कन्याकुमारी. आता पहा, काश्मीर में तू कन्याकुमारी, बरोबर आहे. इकडं काश्मीर आहे वरती, तर खालती कोणता आहे आपला? कन्याकुमारी. मग इथं जो आहे छोटासा असा भाग दाखवून द्यायचा आणि हाच आहे आपला कन्याकुमारी. त्याच्यानंतर कर्कवृत्त बी झाला आपला, कन्याकुमारी बी झाला. एवढे जे क्वेश्चन आहे तुम्ही पहिले चांगल्या प्रकारे करून घ्या. अजून काही क्वेश्चन आहे त्याचे मी तुम्हाला फोटो पाठवतो, ते तुम्हाला डिटेलमध्ये जे आहे तिथं भरायचे आहे. फक्त गुगलवरून वगैरे तुम्ही किंवा डायजेस्ट मधून पाहून घ्या. एवढे जे आहे पहिले तुम्ही चांगले करा, याच्यातून येण्याचे चान्सेस जास्त आहे. ठीक आहे. एक आहे अरवली पर्वत. ठीक आहे ना, अरवली पर्वत हा एवढ्या भागात आहे. पहा, हा अरवली पर्वत जो आहे हा एवढ्या भागामध्ये आहे. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. अरवली पर्वत येण्याचे बहुत जास्त चान्सेस आहे. पहिलेपासून आतापर्यंत जेवढे सांगलो पहिले तेवढे करून घ्या. मी तुम्हाला काही क्वेश्चन पाठवतो, ते वाले पुन्हा करून घ्या, त्याच्यावरच येण्याचे बहुत जास्त चान्सेस आहे. मी 100% नाही सांगत का हेच येईल, पण येण्याचे बहुत जास्त चान्सेस आहे. मी काही भूगोलचा टीचर नाही, पण मी अनालिसिस केला आणि अनालिसिसनुसार मला वाटत आहे का हे वाले क्वेश्चन येण्याचे जास्त चान्सेस आहे. त्याच्यामुळे तुम्ही यांना पहिले चांगला करा, नंतरच बाकीचे करायचे आहे. असाच एक ब्राझीलवर जो आहे तो बी व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणतो, लवकरच आणतो. ओके, तोपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. सगळ्यांचा भला होऊ द्या, सगळ्यांपर्यंत शेअर करा. सबका साथ सबका विकास होऊ द्या. तोपर्यंत thank you so much.